बघा, एका वाचनालयात रविवारी सरासरी 510 सदस्य येतात, इतर दिवशी सरासरी 240 सदस्य येतात. तर 30 दिवस असलेल्या एका महिन्यामध्ये पहिल्या दिवशी रविवार असेल तर त्या महिन्यात सरासरी किती सदस्य प्रत्येक दिवशी वाचनालयात येतील असा दर्शनी संदिग्ध मात्र सोपा असलेला प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आपल्याला गणिताच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठीची चाहूल इथून दर्शवली की 30 दिवस असलेल्या एका महिन्यामध्ये पहिल्या दिवशी रविवार, म्हणजे महिन्याचा पहिला दिवस म्हणजे ही पहिली तारीख लक्षात घ्या. गोष्ट महिन्याची इथं लक्षात घ्या, लिहितो सगळं. गोष्ट महिन्याची 30 दिवस असलेला महिना आणि पहिल्या दिवशी रविवार, पहिला दिवस म्हणजे 1 तारीख लक्षात घ्या. 1 तारीख इथं आहे रविवार. एकूण रविवार लेकरांनो 5 येतील. प्रत्येक 7 दिवस सोडले की समोर येणारा वार तोच असते, म्हणजे 1 7 8 तारखेला काय येणार? रविवार येणार. 15 तारखेला रविवार येणार. लक्ष द्या, 15 7 22 तारखेला रविवार येणार सर. आणि शेवटचा रविवार अर्थात 29 तारीख रविवार. मग या महिन्यामध्ये आलेले एकूण रविवार किती हो असा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. त्याचं उत्तर 5 रविवार आले. हे 5 रविवार कशासाठी काढलं तर रविवारच्या दिवशी वाचनालयात येणाऱ्या लोकांची सरासरी 510. मग हे 5 रविवार आले, इतर दिवस किती बाबा हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. इतर दिवशी वाचनालयात येणाऱ्या सदस्यांची सरासरी वेगळी आहे. मग इतर दिवस किती बाबा महिन्यातले? 5 रविवार सोडून द्या. महिना आहे एकूण 30 दिवसाचा लेकरांनो, 30 मधून 5 रविवार वजा करा, 25 दिवस हे इतर दिवस लक्षात घ्या. आता सरासरी 510 प्रमाणे 5 रविवारी वाचनालयात जमलेली सदस्यांची संख्या किती हा प्रश्न. याचं उत्तराप्रत जाण्यासाठी हा गुणाकार करा लेकरांनो. 5 0 0, 5 1 5 आणि 5 5 25 हे उत्तर भेटते. 2550 सदस्य. लक्षात घ्या, हे उत्तर काय तर 5 रविवारी जमलेली सदस्य मंडळी कुठं? वाचनालयात. लक्षात घ्या. आता इतर दिवशी, इथं पहिल्यांदाच लिहितो, इतर दिवशी जमलेले सदस्य. इतर दिवस किती येतो हो? इतर दिवस 25 सर. आणि इतर दिवशी वाचनालयात सरासरी 240 सदस्य येतात, म्हणून इथं ही सरासरी गुणीला घ्या, एकूण संख्या गुणीला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज. दररोज 240 म्हणजे ही सरासरी आहे. 25 दिवसाचे एकूण सदस्य किती म्हणून ती सरासरी गुणीला घ्या. हा गुणाकार 6000 येतो लेकरांनो, वाटल्यास करून पहा, 6000 सदस्य. बरं, आता महिन्याची उपस्थिती हा एक प्रश्न. महिन्याची एकूण उपस्थिती या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी 6000 हे एक पद आणि हे एक पद, आता यांची बेरीज 2550. लक्षात घ्या, ही बेरीज करा म्हणजे 0 5 5 6 2 8. एका महिन्यामध्ये त्या वाचनालयात 8550 सदस्य जमतात. आम्हाला हे उत्तर नाही विचारलं, आम्हाला विचारलं की त्या महिन्यात सरासरी किती सदस्य, सरासरी किती सदस्य प्रत्येक दिवशी वाचनालयात येतील. आता हा जो काही तुमचा प्रश्न आहे या प्रश्नाच्या उत्तराकडे जात असताना महिन्याची सदस्यांची ही संख्या 8550 भागीला महिन्यातले दिवस, महिना आहे लेकरांनो 30 दिवसांचा. हे अशा पद्धतीची मांडणी करा. लक्षात घ्या, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बराबर काय असते? सरासरी असते. हे 0 0 काटलं वाघ म्हणजे 855 भागीला 3. आता हा भाग द्या, 3 2 6, उरले 2 झाले 25, 3 8 24, 1 उरला झाले 15, 3 5 15, 285 सदस्य. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो.
प्रश्न होता की त्या महिन्यात सरासरी किती सदस्य प्रत्येक दिवशी वाचनालयात येतील? 285 सदस्य. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या बिंदास विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.